नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक मात्र घटलेली आहे. आवक फक्त एकशे तीस गाडीची आवक आहे आणि पांढऱ्या कांद्याची आवक दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि आज सोलापूर मार्केटमध्ये पांढरा कांदा तीस गाडीची आवक आहे आणि उर्वरित शंभर गाडी हा जुन्या कांद्याची आवक आहे. त्या एका एक दोन गाडी जी आहे ते नवीन कांद्याची आहे. नवीन कांद्याची आवक आहे ती पूर्णतः कमी आहे, म्हणजे नसल्यासारख्याच आहे. म्हणजे मार्केटमध्ये नवीन कांदा अजूनही अद्याप दाखल झालेला नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहे सोलापूर मार्केटचा बाजारभाव आणि व्हिडिओच्या शेवटी थोडासा आपण येणाऱ्या काळामध्ये बाजारभावाबद्दल थोडासा चर्चा करणार आहे. नेमके बाजारभाव का कमी होतोय, कशा कारणे आहेत, या संदर्भात सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल संध्याकाळी आपण इंस्टाग्रामवरती लाईव्ह आलेलं होतं, त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं नेमकं काय कारण असतील बाजारभाव न वाढण्याचे आणि मागील दोन ते तीन दिवसामध्ये कोणकोणत्या घडामोडी झालेल्या आहेत त्यावरती आपण चर्चा करणारच आहे. आणि आताच जे काही सोलापूर मार्केटचा बाजारभाव आहे तुम्ही थोडक्यात ऐकून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज मोजके काही वक्कल आहेत, सोळा रुपये ते पंधरा रुपयाच्या मध्यंतरी गेलेले आहेत. म्हणजे एक दोन वक्कल सोळा सतरा गेलेले आहेत, परंतु सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता चौदाशे रुपयेपर्यंत, चौदाशे ते पंधराशे रुपयेपर्यंत पाहायला भेटलेला आहे. आणि मागील आठवड्यात आणि आता जवळजवळ पाच सहा रुपयाचा फरक आता बाजारभावामध्ये दिसून येत आहे. आणि जो गोल्टा गोल्टी आहे पाचशे रुपयापासून ते हजार रुपयाच्या दरम्यान आहे. जो मुक्कल साईजचा कांदा आहे तो बाराशे ते चौदाशे रुपये आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घ्यायचं आहे नेमकं बाजारभाव का कमी झालेले आहेत आणि आता येत्या येण्या काळामध्ये बाजारभाव वाढीचे चान्सेस आहे का? हो, मी तर म्हणतो हो, अजूनही म्हणतोय हो, बाजारभाव वाढीचे भरपूर चान्सेस आहे. आता बा आपल्या भारताच्या आजूबाजूच्या जे काही देश आहेत तिथे सध्या परिस्थिती अशी आहे का नेपाळमध्ये आपला जो काही पाचव्या नंबरचा आयात करणारा, म्हणजे आपण पाचव्या नंबरचा आपण कांदा निर्यात करणारा देश म्हणजे नेपाळ आहे. त्यामध्ये प प्रथम क्रमांकावर येतो बांगलादेश, दुसरा आहे मलेशिया, तिसरा आहे श्रीलंका, चौ चौथा आहे यू ए, पाचवा आहे नेपाळ. हे असे पाच देश आहे जे आपल्या भारताकडून कांदा घेतात, आयात करतात. त्यामध्ये पाचवा क्रमांकाचं नेपाळ आहे. त्यामध्ये सध्या त्या आंदोलन आहे, तिथे जी काही प्रॉब्लेम प्रोटेस्ट वगैरे आहे ते चालू आहे, त्यामुळे तिथे कांदा निर्यात होत नाही आहे. हां, आणि थोड्याच दिवसामध्ये तिथे पण सुद्धा परिस्थिती सुधारतील. आणि कालपासून कालपासून जी काही परिस्थिती आपण पाहिलेलं आहे निर्यात संदर्भात, पाच गाडी जी आहे बांगलादेशला निर्यात झालेली आहे. त्यामध्ये दोन दिवस अगोदर एक दोन गाडी निर्यात झालेली होती. टोटल सहा ते सात गाडी येत्या दोन ते तीन दिवसामध्ये निर्यात झालेली आहे आणि तिथे कांद्याचा दिवसेंदिवस दरसुद्धा वाढत चाललेला आहे. अशा रीतीने अजून एक गोष्ट महत्त्व म्हणजे सांगायचं म्हणजे तर येत्या परतीच्या पावसामुळे परत नवीन कांद्याचं जे काही प्रमाण आहे ते खराब होण्याचे जे प्रमाण जास्त प्रमाणात होणार आहे. आणि विशेष म्हणजे आता चाळीमधला जो कांदा आहे जास्त प्रमाणात सडायला सुरुवात झालेला आहे आणि हळूहळू जुन्या कांद्याची आवक ही कमी होत जाणार आहे. सध्या अजून एक गोष्ट म्हणजे सध्या आता आपले कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष दिघोळ साहेबांनी आजपासून फोन आंदोलन सुरुवात कर केलेली आहे. त्यामध्ये भरपूर शेतकरी सहभागी झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे पंधरा तारखेनंतर शरद पवार सुद्धा आपल्या या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या सोबत आंदोलन करणार आहे. या सर्व घडामोडी पाहता येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव निश्चित वाढण्याचे संकेत दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये घेऊन या. आणि विशेष म्हणजे आता स भरपूर शेतकरी म्हणतायत की नाफेडने कांदा मार्केटमध्ये उतरवलेला आहे. नाही नाही नाही, ही खोटी गोष्ट आहे. नाफेडने कांदा मार्केटमध्ये नाही उतरवलेला आहे. फक्त नावा नाफेडच्या नावाखाली बाजारभाव कमी करण्याचा या सरकाराचा इरादा आहे. कुठल्याही प्रकारचा कांदा खरेदी नाफेडने केलेली नाही आहेत. कुठल्याही गोडवांमध्ये कांदा खरे साठवलेले नाही आहेत. आपण आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याकडनं हे सर्व गोष्टी आपण जाणून घेतलेल्या आहेत. फक्त हे सरकार आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भ्रमित करण्यासाठी आमच्याकडे एवढा एवढा कांदा शिल्लक आहे, आम्ही यामुळे बाजारभाव वाढू शकत नाही असा त्यांना दाखवण्याचा प्रमा म्हणजे दाखवण्यासाठी या अशा काही गोष्टी नाफेडच्या माध्यमातून केला जातोय. आणि अशा जाहिराती ते सोशल मीडियावरती करतायत की डायरेक्ट दुकानातून नाफेडचा कांदा तुम्हाला चोवीस रुपयाने भेटतो. अशा अनेक गोष्टी, अनेक अफवा या नाफेडच्या माध्यमातून होत दिस होताना दिसून येत आहे. या सर्व गोष्टी शेतकरी मित्रांनो एकंदरीत शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न या नाफेड आणि या सरकारकडून वारंवार केला जातोय. आणि याच्या विरोधात आता दिघोळ साहेब सुद्धा कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष दिवळ साहेब सुद्धा फोन आंदोलन सुरुवात करणार आहे आणि लवकरात लवकर सोमवारपासून शरद पवार साहेब सुद्धा आपल्या या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे आणि या या हा आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार असून येत्या काळामध्ये बाजारभावामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वारंवार सांगतोय, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. अशा घडामोडीसाठी, अशा बातम्यासाठी तुम्हाला या सर्व आपण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तुम्ही कांदा टप्प्याटप्प्याने घेऊन येत जा. तुमचा कांदा खराब असतील तर तुम्ही लवकरात लवकर मार्केटला कांदा घेऊन या आणि ज्यांचा कांदा खरंच चांगला आहे थोडे दिवस थांबा, दिवस चांगले येणार आहे. धन्यवाद.